महावितरणकडून वीज ग्राहकांची फसवणूक, ग्राहकांना न विचारता स्मार्ट मीटर बसवले जात असल्याने वीज ग्राहक संतप्त. कर्जत तालुक्यातील वीज ग्राहक संघर्ष समितीकडून स्मार्ट मीटर बसवण्यास विरोध केला जात आहे. मात्र तरी देखील कोणतीही परवानगी न घेता ग्राहकांच्या घरी महावितरणकडून नेमण्यात आलेले ठेकेदार हे स्मार्ट मीटर बसवत असल्याने वीज ग्राहक संतप्त झाले असून वीज ग्राहकांची फसवणूक महावितरण करीत असल्याचे ग्राहक संकटात सापडला आहे. महावितरण कंपनीचे स्मार्ट मीटर कुठेही सूचना न देता लावले जात आहेत. कर्जत तालुक्यातील नेरळ परिसरात महावितरण कंपनीने ग्राहकांच्या कोणत्याही प्रकारची सूचना न देता ग्राहकांच्या घरी स्मार्ट मीटर लावण्याचे काम केले आहे. त्यामुळे संतप्त ग्राहक पोचले महावितरण ऑफिसमध्ये.
चालू आहे. मी व्हिडिओ शूटिंग करून आलो, मॅडमना दाखवली, रेखा मॅडमना. त्या दिवशी रिपोर्ट घेऊन आलो नेरूळवरनं तेव्हा. आम्हाला नाचाव किती लागतो, इथून नेरळला जायचं भिवपुरीवरून, तिथनं त्यांना कंप्लेंट करायची, ते रिपोर्ट देणार, तिथून परत कर्जतला या, ती ती लोक तिथे फायनल नाही करत, तिथे या. म्हणजे आम्ही नाचायचं, तुम्ही चुकीचं वागायचं, तुम्ही चुका करायच्या आणि त्या निस्तारायला आम्ही नाचानाच करायचं, आम्ही कामाचे खाडे करून धावायचं. आणि ह्यांचे कॉन्ट्रॅक्टर कमिशन खातात, ते लोक कॉन्ट्रॅक्टर ठेवलेले आहेत. ते कॉन्ट्रॅक्टर दुपारी झोपलेले असताना मीटर बदली करून जातात. मुख्यमंत्र्यांनी क्लिअर सांगितलंय की स्मार्ट मीटर मीटरवाल्याच्या मालकाच्या परमिशनशिवाय बदली नाही करायची. जर मालक बोलला तर तुम्ही स्मार्ट मीटर लावा. मग आमच्या सोसायटीत नाही सांगितलेलं असताना दुपारचं जाऊन का बदली केले? म्हणजे चोरी करतात ही लोक. जर भुईपुरीला नंदादीप रेसिडेन्सीमध्ये माझा फ्लॅट आहे, ए विंग 401 फ्लॅट नंबर. माझ्या फ्लॅटमध्ये मी इथे राहतच नाही आहे. माझा फ्लॅट कंप्लीट 365 दिवस बंद असतो. फक्त महिन्यातून एकदा येतो, 2 तास सकाळचा साफसफाई करून आम्ही निघून जातो. आम्ही राहत नाही काय नाही, तरी महिन्याला बिल आम्हाला 1600 2100 असा पाठवतात. येऊन कंप्लीट केली मी, तर त्यांनी सांगितलं की तुमचा मीटर रिडिंग चालू आहे, परंतु आमच्याकडनं काही फोल्ड आहे तो आम्ही क्लिअर करू, तुमचे पैसे आमच्याकडे जमा आहेत, ते तुम्हाला आम्ही मायनस करून देऊ. म्हटलं ठीक आहे, चालेल. आणि मी कंप्लेंट करून गेल्याच्या 2 दिवसानंतर मला न विचारता, मला न फोन करता माझा मीटर काढून स्मार्ट मीटर लावण्यात आला. आणि मी आता ज्या विचारायला आलो तर मला म्हणतात ते आम्हाला माहीत नाही, ते कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत, ते कॉन्ट्रॅक्टर लोकांना माहिती आहे आणि त्यांचे सिनियर ऑफिसर इथे कोण आहेत नाहीत. जे JP sir आहेत ते काय जबाब देत नाहीत, ते त्याला फोन लावतात कॉन्ट्रॅक्टरला, परंतु अजून त्यांचा काय फोन लागला जात नाही. मला याचा न्याय पाहिजे. मला स्मार्ट मीटर नको आहे. मी क्लिअर सांगितलेलं, मला स्मार्ट मीटर नको आहे. जर स्मार्ट मीटर लावायचं असेल तर माझा मीटर जमा करा, माझा डिपॉझिट मला परत द्या, मी बिन लाईटीचा राहायला तयार आहे. तरी माझ्या न कळत या लोकांनी मीटर बदली केला, हा चोरी केलेली आहे लोकांनी. कॉन्ट्रॅक्टरनी माझा मीटर चोरी केला असं मी क्लिअर सांगतो.